आज आपण ईशोपनिषद सुरू करणार आहोत. बघा, पहिले तीन मंत्र इथे दिलेले आहेत बघा. ईशोपनिषद एक, दोन आणि तीन मंत्र दिलेत आणि त्याचे पाच नियम आहेत बघा त्याच्या अर्थाचे, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता हे सगळे बघणार आहोत आपण, पण त्याच्या अगोदर, ते बघण्या अगोदर हे पाच जे नियम आहेत आणि हे जे तीन मंत्र आहेत यांनी उपनिषदांची सुरुवात का झाली ते बघू. सगळ्यात महत्वाचं काय आहे, इथूनच सुरुवात का? काहीतरी कारण असतं ना प्रत्येक गोष्टीला. ओके, चला बघू का हे पाच नियम आणि हे तीन मंत्र सगळ्यात अगोदर आले उपनिषद. हा, आता इथे व्याख्या दिली आहे बघा. ओके, काय दिलंय? मनुष्य शक्ति का केंद्र है, उसी शक्ति के भीतर निहित है, इन्हीं शक्तियों के विकास का नाम शिक्षा है. किती महत्वाचं आहे बघा. मनुष्य काय शक्तीचं केंद्र आहे आपण. साधा विचार करा, तुम्हाला आता सांगतो मी, तुम्हाला मी इलेक्ट्रॉन किंवा ॲटमचं सांगितलं होतं. ओके, न्यूक्लियस आहे, न्यूक्लियसच्या आतमध्ये क्वार्क्स आहेत. ओके, प्रोटॉन आणि जे न्यूट्रॉन्स आहेत, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन न्यूक्लियसच्या आत असतात, राईट? ॲटमच्या आपण शिकलो सातवीला, त्याच्या आत क्वार्क्स आहेत, म्हणजे ते जे न्यूक्लियसच्या आतले जे बनलेले न्यूट्रॉन आणि प्रोटॉन ते क्वार्क्सने बनलेले आहेत. नंतर ते फिरतात इलेक्ट्रॉन. हे सगळं शक्तीने चाललंय बघा. जसे पृथ्वीवरती चंद्र फिरतो किंवा सूर्याभोवती पृथ्वी फिरते, आणि आता नवीन काय गॅलक्सी भोवती सूर्य फिरतो आणि गॅलक्सी पण कशाचा तरी चक्कर काढते ब्रह्मांडाचा, विश्वाचा. सो हे सगळे एकमेकाच्या आजूबाजूला फिरतंय बघा. आणि हे कशाच्या कारणामुळे तुम्हाला सांगितलं, इथर आहे, शक्ती आहे, काय एनर्जी बोलतात त्याला. ओके, हा, आता आपण इलेक्ट्रॉन किंवा याचं ॲटमचं उदाहरण घेऊ. आता तुम्हाला साधं उदाहरण देतो, पेन्सिलचं टोक. समजा पेन्सिलचं टोक जर याच्यावर ठेवलं मी आणि जेवढा टिपका येईल का पानावर, त्या टिपक्यात कमीत कमी सात ट्रिलियन इलेक्ट्रॉन्स असतात, ॲटम असतात असतात इलेक्ट्रॉन ॲटम्स. बघा एवढं सूक्ष्म आहे ते. अजून आपण इलेक्ट्रॉन उघड्या डोळ्यांनी बघितलेले नाहीयेत कुठल्याही मानवाने, अजून तिथपर्यंत आपलं टेलिस्कोप किंवा जे आहे दुर्बिणी त्या गेलेल्या नाहीयेत. ओके, लक्षात घ्या. ओके, आता मी तुम्हाला का सांगतोय, कारण इलेक्ट्रॉनच्या लेवलला फक्त बिंदू दिला त्या लेवलला जर एनर्जी आहे ॲटममध्ये, तर आपल्या शरीरामध्ये किती एनर्जी असेल याचा कधीतरी विचार केलाय तुम्ही? बघा, तुम्हाला सांगितलं मी डीएनए किती आहे, इथून तर चंद्रापर्यंत दीड लाख चक्कर होतील एकमेकाला जर जोडले तर, एवढे डीएनए आहेत. पेशी किती आहेत आपल्या शरीरामध्ये माहिती आहे तुम्हाला? Thirty two trillion.
बिलियन माहिती आहे, बिलियनच्या पुढे तीन शून्य लावल्यावर ट्रिलियन होतं. ओके, मी बऱ्याच वेळा सांगितलं तुम्हाला कसं हजार, मिलियन, बिलियन आणि ट्रिलियन, तीन तीन शून्य वाढवत जायचे. एवढी मोठी संख्या आहे बघा, थर्टी टू ट्रिलियन हा अंदाज आहे. बत्तीस ट्रिलियन काय आपल्या शरीरामध्ये पेशी आहेत. आणि त्याच्यानंतर जे आपल्या शरीरामध्ये जे गुड बॅक्टेरिया आहेत, बॅक्टेरिया पण आहेत भरपूर, त्या थर्टी एट बिलियन पेशी आहेत बॅक्टेरियाच्या. आपल्यापेक्षा जास्त बॅक्टेरियाच्या पेशी आहेत ज्या आपल्याला पचनाला मदत करतात. गुड बॅक्टेरिया बोलतात त्यांना. म्हणजे अन्न पचवण्याचं किंवा त्याला त्याचं विघटन करण्याचं काम बॅक्टेरिया करतात. आपण बरेच लोक कामाला पण लावलेत आतमध्ये. <laughs> ओके, सो ही ह्या पूर्ण यंत्रणेला, हे अफाट आहे बघा, अफाट, आपण विचार पण करू शकत नाही एवढं आहे. या पूर्ण यंत्रणेला चालवण्यासाठी भरपूर आतमध्ये आपल्या काय एनर्जी, शक्ती आहे, तेच लिहिलंय. काय लिहिलंय? मनुष्य शक्ती का केंद्र है. आणि ह्या मागच्याच वेळेस सांगितलं तुम्हाला, ह्या शक्तीला पूर्ण चालवण्याचं काम दोन जण करतात बघा. एक आहे मन, आणि मन जर जास्त प्रबल झालं तर आत्मा कमकुवत पडतो. आत्मा कायम चांगलं सांगतो, मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं, चांगलं सांगायचं काम कायम दोन मनाची एक असतं आणि एक असतं आत्म्याचं. एखाद्याने जर चुकीची गोष्ट केली तर आपण काय म्हणतो त्याला, आत्मा मेलाय त्याचा. समजलं? लक्षात घ्या, साधी गोष्ट आहे. म्हणजे जुन्या काळापासून हे चालत आलंय. त्यामुळे जो आत्मा आहे तो चांगल्या गोष्टी सांगतो. इवन मनाच्या पण ओव्हर म्हणजे कोण करतो ओव्हरराईड, कोण करतं? आत्मा करतो. बघा, इन्हीं शक्तियों के विकास का नाम शिक्षा है. किती मोठी डेफिनेशन ही. जी ह्या ज्या शक्ती आहेत आपल्या अंत आतल्या, त्यांचा विकास करणं म्हणजे शिक्षा आहे, शिक्षण आहे. आजपर्यंत आपल्याला ही पाश्चात्य शिक्षण पद्धतीने काय शिकवलंय? नाही, कारकून बनवलंय आपल्याला. ओके, जर मी वेदांच्या भाषेत बोलेल किंवा मनुस्मृतीच्या, तर आपल्याला शूद्र बनवलंय. ओके, म्हणजे आपल्याला फक्त कारकून काम, मेन काम करणारे इंग्रज आणि त्यांच्या हाताखाली काम करणारे कारकून. आजही आपण कारकुनीच करतोय, नोकरी करतोय, नोकर आहेत आपण आणि नोकरच बनवतायत हे शिक्षण पद्धती. त्याच्यामुळे हे शिक्षण नाहीये बघा, लक्षात घ्या. आपल्या आतल्या शक्तीला काय करणं, विकास करणं त्यांचा, त्याचा नामच शिक्षा आहे. लक्षात घ्या शिक्षण काय. चला पुढे जाऊ आपण. मनुष्य जीवन की सफलता का भेद यही शिक्षा विकास है. मनुष्याच्या जीवनाची सफलता, तुम्हाला जर जीवनात सफल व्हायचं असेल तर काय, ह्याच शक्ती, याच शक्तीचा विकास केला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं हे अगोदर लक्षात घ्या तुम्ही. जर ह्या शक्तीचा विकास केला तर तुम्ही काहीही करू शकाल जगात, मी सांगतो तुम्हाला. ओके, मी काय कायम सांगतो, अष्टांग योग, त्या अष्टांग योगातला पहिला जो आहे यम यम आणि नियम, एवढं जरी पाळलं तुम्ही तरी तुम्ही जगातले एक नंबर माणूस बनणार.
कारण त्या ज्या शक्ती आहेत शरीरातल्या टोटल, तुम्हाला सांगितलं किती अफाट आहे, एक बिंदू ठेवला तरी सेवन ट्रिलियन इलेक्ट्रॉन आहे त्याच्यामध्ये, एवढी मोठी बॉडी दिली आपल्याला ईश्वराने, किती शक्ती असेल आपल्या. ती एकवटून जर काम केलं तर कुठलंही काम तुम्ही अत्युच्च काय बनणार आहे, तुम्ही महामानव बनणार आहे. ओके, गॉड थोडक्यात, म्हणजे त्या लेवलला जाऊ शकू आपण, एवढी ताकद. आणि त्याच शक्तीचा अभ्यास करणं म्हणजे शिक्षा आहे. आणि त्याच शक्तीचा जर विकास केला तर जीवनामध्ये कुठलीही सफलता मिळणार तुम्हाला, हे सांगितलंय. यही शक्ति विकसित होकर अभ्युदय और निश्रेयस लोक और परलोक की सिद्धि का कारण बनती है. लोक आणि परलोक, इथे आणि वरच्या कुठल्याही सिद्धी आहेत त्याचं कारण हीच शक्ती बनते, हे लिहिलंय. जर तुम्हाला जर ही शक्ती मिळाली तर. शक्ति विकास के कार्यक्रम का ही नाम अध्यात्म है, योग विद्या है. लक्षात घ्या, योग म्हणजे काय? योग आता आता योगाचं काय झालं माहितीये का? योगा झालंय, गायला लावलंय इंग्रजांनी, कारण आपलं तिकडं गेलं त्यांना योग म्हणता येत नाही म्हणून ते तिकडं तिकडून परत आलं तर योगा झालं. ओके, योगा नाहीये ते योग आहे. आणि ह्या पूर्ण शक्तीचा विकास म्हणजे योग. ओके, ती एकच शक्ती, योग शक्ती, जी आपल्याला आत्म्या आत्म्यातला जाणून घेऊ शकतो आपण तिने आणि आत्म्यापासून परमात्म्यापर्यंत जाऊ शकतो, त्याला बोलतात योग. आत्मा आणि परमात्म्याचा योग ही योग विद्या आहे. लक्षात घ्या, योगाचा अर्थ योग, योगा नाही येते. आपल्याला फक्त क्रिया योग माहिती आहे पतंजलींनी दिलेला, की बघा त्याचे आठ प्रकार तुम्हाला सांगतो. यम, नियम, आसन, ओके, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी. हे आठ आहेत. त्या आठ स्थितींमधून जायला लागतं. त्यावेळेस तुम्ही समाधीच्या स्थितीला जाता. समाधीची स्थिती म्हणजे तुम्ही तुमचा आत्मा आणि परमात्म्याचा जवळजवळ मिलन झालं, इथपर्यंत जाता तुम्ही. ओके, अत्युच्च लेवलला जाता समाधीच्या, त्याला बोलतात समाधी. ती आठवी स्टेज आहे बघा, भरपूर आपण अजून पहिलीतच आहे, पुढे जाऊ. <laughs> सो <clears throat> योग विद्या है. योग कर्म के कुशलता का नाम है. हा, हे बघा, कर्मामध्ये कुशलता, योग काय, कर्म के कुशलता का नाम है. हे आपण भगवद्गीतेत पण लिहिलेलं आहे बघा. जैसे कि गीता में कहा गया है, योगम कर्मसु कौशलम. कर्मसु कौशलम, योग काय, कर्मसु कौशलम, कर्मात कौशलता आणणं. हा बघा, लक्षात घ्या काय सांगतंय पुढे, कर्मात का. हा, आणि पतंजलीने भी योग को क्रिया, क्रिया म्हणजे काय, कर्म, योग कहा है. और उसके केवल तीन भाग है, तपः, स्वाध्यायेश्वर प्राणिधानानी क्रिया योगः.
काय? तप, स्वाध्याय आणि क्रिया. लक्षात घ्या, काय दिले? तप अर्थात तप, स्वाध्याय और ईश्वर भक्ती हे क्रिया आहे. म्हणजे कुठलीही क्रिया करतोय आपण, ओके, ह्या जे आठ सांगितले तुम्हाला त्याच्यामधून जी क्रिया करतोय ती क्रिया करतोय त्याला काय बोलतात माहिती आहे? ईश्वर भक्ती. म्हणजे आत्म्याकडं आणि ईश्वराकडे जाण्याचा तो मार्ग आहे, ती भक्ती आहे. ओके, आता भक्तीचा अर्थ थोडासा वेगळा निघत चाललाय आजकालच्या युगात. आपला दोष नाहीये बघा, कारण आपल्याला माहितीच नाही. मी काय बोलतो, we don't know what we don't know. आपल्याला काय माहिती नाही हे सुद्धा आपल्याला माहिती नाही. ओके, चला बघू, थोडंसं जाणून घेऊ. ओके, सो काय महत्वाचं आहे? तप, स्वाध्याय आणि ईश्वर की भक्ती करने से ही योग की सिद्धियां प्राप्त होती है. आता तप, स्वाध्याय आणि भक्ती काय आहे ते बघू आपण. सुतराम क्रिया ही योग है, म्हणजे कर्म ही योग है. सुतराम क्रिया म्हणजे कर्म. उस क्रिया को करने के लिए सबसे पहले सा, पहला साधन तप है. सगळ्यात महत्वाचं पहिलं साधन काय आहे? तप आहे. लक्षात घ्या, तप व्रतानुष्ठान को कहते हैं. व्रत का नाम कर्तव्य प्रतिज्ञा का है. तप कशाला बोलतात माहितीये? कशाला सांगितलंय? तप व्रत, व्रत ठेवण्याला, व्रतानुष्ठान को ही कहते हैं. व्रत नाम कर्तव्य प्रतिज्ञा का नाम है. प्रतिज्ञा करायची आपल्याला, त्याला तप बोलतात. कशाची? मी उपवास करणार, प्रतिज्ञा केली, मग तेवढे चोवीस तास आपण उपवास केला पाहिजे. ऑटोफेजी होते आपल्या शरीरामध्ये. तुम्हाला सांगितलं, आपण तरुण तरुण बनत जातो. जर पंधरा दिवसांनी एकदा, आता एकादशी एकदम चांगला मुहूर्त आहे बघा एकादशीचा, चोवीस तास उपवास करा, फक्त पाण्यावर राहा, ऑटोफेजी होईल आपल्या शरीरामध्ये, आपली त्वचा अशी चमकायला लागेल ऑटोमॅटिक. फेअर अँड लवलीची गरज नाही आहे बघा. ऑटोफेजीचं लेक्चर बघा मी टाकलेलं आहे, आपण कसं तरुण होऊ शकतो किंवा तरुण राहू शकतो. ओके, सो तप काय? कुठलीही गोष्ट जर घेतली तर ती निभावणं, प्रतिज्ञा शेवटपर्यंत घेऊन जाणं, तेच लागेल कर्तव्य प्रतिज्ञा. म्हणजे कर्तव्याची जी प्रतिज्ञा करतो आपण ती कन्सिस्टन्सी, म्हणजे तीच शेवटपर्यंत घेऊन जाणं, त्याला बोलतात तप. अरे किती वेळेस आपण काय काय गोष्टी ठरवतो, मी हे करीन ते करीन, नवीन वर्ष आलं मी व्यायाम करीन, सिक्स ॲप करीन, हे करीन, बरोबर ना? मग ते तप कुठं जातं तुमचं? सुरुवातच तिथून आहे. तप होतच नाही आपल्याकडनं. हजार गोष्टी ठरवतो आपण पण तप होत नाही आपल्याकडनं. तप म्हणजे ती गोष्ट जी क्रिया क्रियाची प्रतिज्ञा सांगितलंय ती गोष्ट शेवटपर्यंत घेऊन जाणं, त्याला तप बोलतात. लक्षात घ्या, तप म्हणजे काय? आपण बोलतो ना, त्याने एवढं अत्युच्च शिखरावर गेला किंवा हे केलं, भरपूर मोठं तप केलं बघा त्यांनी. बघा, क्रियामध्ये प्रतिज्ञेला तप बोलतात. लक्षात घ्या, तेच सांगितलं इथे. आता पुढे जाऊ आपण.
कर्तव्य प्रतिज्ञा का नाम है. कर्तव्य प्रतिज्ञा लक्षात ठेवा. कर्तव्य प्रतिज्ञा अंडरलाईन होत नाहीये. ओके. शक्ति के विकास के लिए जिस तप को करना, जिस व्रत का अनुष्ठान करना या जिस कर्तव्य का पालन करना है, उसी का नाम कर्तव्य प्रज्जक है. आता बघा, सगळ्यात महत्वाचं हे कर्तव्य प्रज्जक. हे जे पाच नियम सांगितले, हा, ज्या जिस कर्तव्य का पालन करना है, जे कर्तव्य करायचं त्याचं पालन करायचं, उसी का नाम कर्तव्य प्रज्जक है. आता हे जे अनुष्ठान आहे किंवा हे जे आपल्याला शक्ती, आपल्या शरीरातली शक्तीचा अभ्यास करायचा आहे किंवा ती आपल्याला जाणून घ्यायची आहे, त्याचं अनुष्ठान करण्याचं नावच काय आहे? उसी का नाम कर्तव्य प्रज्जक है. कर्तव्य प्रज्जक. आता कर्तव्य प्रज्जक बघा, अर्थात क्रियात्मक जीवन बनने के लिए जिस प्रकार के वातावरण के उत्पन्न करने की जरूरत है, हे सगळं करण्यासाठी जी क्रिया करायची आहे त्याचं वातावरण, ती क्रिया करून वातावरण तयार होतं. बघा, आपल्याला ज्या गोष्टीकडे जायचं अगोदर वातावरण तयार करायला लागतं ना. ओके, कुठल्याही गोष्टीला कुठल्याही गोष्टीला आपण वातावरण करतो, तयार करतो. काही समारंभ असेल तर वातावरण तयार करतो, लग्न असेल वातावरण तयार करतो, प्रत्येक गोष्टीला वातावरण तयार करतो, तयारी करतो सगळ्या गोष्टी. तसंच हे वातावरण तयार करण्याच्या गोष्टीला काय कर्तव्य प्रज्जक बोललंय, कर्तव्य प्रज्जक. ओके, के उत्पन्न करने की जरूरत है, वह उन पांच कर्तव्य के पालन करने से उत्पन्न होता है. ते जे वातावरण आहे ते पाच कर्तव्य आहे, तुम्हाला सांगितलं, तीन मंत्र आणि पाच कर्तव्य अगोदर स्टार्टिंगला सांगितलं, पाच <clears throat> तीन मंत्र आणि त्याच्यात पाच कर्तव्य, त्याला काय बोलतात? कर्तव्य प्रज्जक. भरपूर महत्वाचे आहेत. ओके, आणि त्याच्या त्यालाच काय बोललं जातं? <clears throat> उत्पन्न हा करने की जरूरत है, म्हणजे वातावरण तयार करतात ते पाच कर्तव्य. वह <clears throat> उन पांच कर्तव्य के पालन करने से उत्पन्न होता है, <clears throat> जिसका नाम कर्तव्य प्रज्जक है. त्याचंच नाव कर्तव्य प्रज्जक, लक्षात घ्या. यह उपनिषद की आदिम शिक्षा है. आदिम म्हणजे सगळ्यात अगोदरची बरं का. इन्हीं कर्तव्यों के पालन करने से किसी भी व्यक्ति को वह अधिकार प्राप्त हुआ है करता है जिसका नाम अध्यात्म विद्या में प्रवेशाधिकार है.
शाळेत जातो ना आपण, पहिलं काय विचारलं जातं? सहा वर्षाचं झालं का पोरग? हो झालं. म्हणजे अगोदर नियम आहे शाळेत जाण्यासाठी. ओके, एक वर्षाच्या पोराला शाळेत घेत नाही. ओके, सहा वर्षाचं झाल्याशिवाय आपल्याला पहिलीत दाखला भेटत नाही. बघा आता आलंय बरंच के जी बी जी काय बरंच काय काय आलंय, <laughs> ते सोडून द्या. म्हणजे कुठल्याही गोष्टीला जर प्रवेश घ्यायचा असेल, ऍडमिशन करायचं असेल तर काहीतरी काय हे असतात, काय असतात, अटी असतात. तीच अट आहे. काय अट दिलेली इथं? इन्हीं कर्तव्यों के पालन करने से किसी भी व्यक्ति को वह अधिकार प्राप्त होता है. हे कर्तव्य जर पालन केले ना पाच, किती महत्वाचे आहेत बघा, तर आपल्याला अधिकार प्राप्त होत आहे, जिसका नाम अध्यात्म विद्या आहे. म्हणजे अध्यात्म विद्या, अध्यात्म अध्यात्म म्हणतो आपण, ब्रह्म ज्ञान बोलतो, ब्रह्मविद्या बोलतो, ती जर तुम्हाला मिळवायची असेल तर अगोदर हे पाच नियम महत्वाचे आहेत आपल्यासाठी. प्रवेश अधिकार मिळतो आपल्याला प्रवेश करण्याचा हे पाच नियमांचं जर पालन केलं तर. किती महत्वाचे आहेत हे नियम. इसीलिए उपनिषदों की शिक्षा के वर्णन करने के पहला स्थान इसी कर्तव्य प्रज्चक को दिया गया है. म्हणूनच हे जे तीन मंत्र आहेत, पहिलं स्थान हे पाच कर्तव्य प्रज्चक जे आहेत त्यांना मिळालेलं आहे. बघा लक्षात घ्या, पुढच्या लेक्चरमध्ये आपण हे पाच काय नियम आहेत ते बघू. भरपूर महत्वाचे नियम आहेत. इवन दोन दोन नियम बघू, कारण नियम भरपूर महत्वाचे आहेत, ते कळणं महत्वाचं आहे. बघा आता एवढ्या वर्षापासून या चुकीच्या बिलीफ म्हणजे चुकीच्या गोष्टी आपल्या मनावर आपल्या बुद्धीमध्ये साठवल्या गेल्यात. बघा त्यांना डिफीट करून, डिफीट म्हणजे काय, त्यांना हरवून मला तुम्हाला आपले हे जे तुमची बिलीफ्स चेंज करायचे आहे, एवढ्या वर्षापासून जे तुमचा विश्वास आहे, ठाम विश्वास की असंच असतं, ते चेंज करायचंय. त्याच्यासाठी एकदम डिटेलमध्ये जाऊन तुम्हाला सांगावं लागेल, तरच त्या बिलीफ तुमच्या बाहेर निघतील. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, ज्ञान आहे. जर तुम्हाला कळलंच नाही काय चुकीचं आहे तर तुम्ही प्रयत्न करत नाही ना ते चेंज करण्याचा. सो काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कर्तव्य प्रज्चक किंवा तप, त्या गोष्टीवर ठाम राहून ती गोष्ट शेवटपर्यंत नेणं, ते तप करणं ते तुमच्या हातात आहे. बघा लक्षात घ्या, परत बघा हा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे. याच्यात काय सांगितलंय, तप, तपाचा अर्थ काय, बऱ्याचशा गोष्टींचा अर्थ मी सांगितलाय. ओके, नमस्कार.